नमस्कार, मी प्राध्यापक बळवंत शिंदे, अध्यक्ष स्पर्धा परीक्षा संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. मला तमाम महाराष्ट्रभर पोलीस भरतीसाठी पळून पळून तंगडे झिजवून घेणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडं दोन शब्द संवाद साधायचा आहे. परवाच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे गृहमंत्री फडणवीस साहेबांनी माहिती दिली की पोलीस भरती उन्हामुळे मेमध्ये घेता येणार नाही, दहा हजार पदं रिक्त आहेत, त्याची जाहिरात तयार आहे, मात्र उन्हामुळं पोरांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही सप्टेंबरमध्ये भरती घेत आहोत. पण मला फडणवीस साहेबांना हे विचारायचं आहे की साहेब, महाराष्ट्रामध्ये येत्या सप्टेंबरमध्ये पन्नास ते साठ टक्के ग्रामपंचायतीचं इलेक्शन आहे आणि त्यावेळेस महाराष्ट्रात आचारसंहिता लागू राहणार आहे आणि त्या आचारसंहितेमध्ये तुम्ही भरती कशी घेणार आहात? पुन्हा झडपीचं इलेक्शन आहे, पुन्हा महापालिकेचं इलेक्शन आहे. फक्त हे वेळ मारून नेण्याचं फडणवीस साहेबाचं मागच्या कालखंडामध्ये पाच वर्ष भरती न करता लोटीत नेली होती. तेव्हा कुठं नांदेडमध्ये सतरा सप्टेंबरला दोन हजार विद्यार्थ्यांनी घेराव घातला, तेव्हा कुठं दोन भरत्या निघाल्या. आणि तसंच आता जर पोलीस भरती व्हावी अशी वाटत असेल तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी या फडणवीस साहेबांना घेराव घालावा लागणार आहे, तरच तुम्हाला तुमच्या मेहनतीला न्याय मिळणार आहे. अन्यथा ही भरती एक ते दीड वर्ष पुढे लांबणार आहे, याची शंभर टक्के शाश्वती मी देतो. कारण पुढच्या सप्टेंबरमध्ये ग्रामपंचायतीचा बिगुल वाजणार आहे. महाराष्ट्रभर पन्नास साठ टक्के ग्रामपंचायती महाराष्ट्रातल्या इलेक्शन होत असताना हे शासन भरती करील का? एवढा सोपा विचार आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की फडणवीस साहेबाच्या मागे लागा, भेटेल तिथं निवेदन द्या, सर्व आमदारांच्या पत्रावर निवेदन द्या, तर आणि तरच मे मध्ये भरती होते. आतापर्यंतचा जर इतिहास काढला, मे आणि जून मध्ये पोलिसांची भरती होण्याचा जर रेशो काढला, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये भारत स्वातंत्र्य झालं तसं ऐंशी टक्के भरती प्रक्रिया मे जून मध्ये झाली. मग हीच भरती घ्यायला काय अडचण आहे? अडचण हे विद्यार्थ्यांचं नाही, अडचण ही शंभर टक्के फडणवीस साहेबांची आहे. ते फक्त गुगलीच्या नावाखाली दोन वर्ष पुढं भरती लांबवणार आहे, याचा सुचवात मी तुम्हाला सांगतो. आणि ज्यांच्या लक्षात येईल, आता हे बोललेला व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवा, सेव्ह करून ठेवा, शंभर टक्के जर दीड ते दोन वर्ष भरती जर नाही लांबली पोलिसांची तर मला येऊन भेटा, कारण ही भरती लांबवण्याची प्रक्रिया फडणवीस साहेबाकडून, गृह मंत्रालयाकडून चालू झालेली आहे. ती जर हाणून पाडायची असेल तर महाराष्ट्रातील तमाम पळून पळून तंगडे झिजून घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी आता एकजूट होऊन या गव्हर्नमेंटला सळो की पळो केल्याशिवाय तुमची भरती होणार नाही, एवढंच मी सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.